सुधागड तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. स्थानिक उमेदवारांना संधी मिळावी आणि भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सुधागड तालुका काँग्रेस पक्षाने सुधागड तालुका सन्मान समितीत बिनशर्त सामील होण्याचा निर्णय घेतला आहे. सुधागड तालुका काँग्रेस अध्यक्ष अनिरुद्ध कुलकर्णी यांच्या निवासस्थानी सकाळी ठीक अकरा वाजता बैठक पार पडली. बैठकीस राजेंद्र राऊत, अनुपम कुलकर्णी, संदीप दपके, संजय म्हात्रे, दिनेश काटकर, सुरज शेळके, ओंकार खोडागळे, प्रदीप तिवारी यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, शेकाप, उभारता आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस तालुका अध्यक्ष अनिरुद्ध कुलकर्णी यांनी स्पष्ट केले की, जनतेच्या हितासाठी आणि स्थानिक उमेदवारांना संधी मिळावी यासाठी काँग्रेस पक्ष सन्मान समितीत बिनशर्त सामील होत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे तालुक्यातील राजकारणात वेगळे समीकरण दिसून येत आहे. विविध पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याने आगामी निवडणुकीत सक्षम राजकारणाचे चित्र जनतेसमोर उभे राहील आणि राजकीय प्रतिनिधित्व अधिक बळकट होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
आत्ता सात तारखेला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनच्या कारणाने जी सुधागड सन्मान समिती स्थापन झालेली आहे, त्याच्या उमेदवारांना तालुका काँग्रेस अध्यक्ष म्हणून पाठिंबा जाहीर करतोय आणि माझ्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी आता बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून सुधागड सन्मान समितीच्या उमेदवारांना निवडून देण्याकरता प्रचाराला सामील व्हावं. जातीयवादी भाजप आणि धनदांडग्यांच्या विरोधात तालुक्याच्या बाहेरच्या लोकांना आपलं प्रतिनिधित्व न देता तालुक्यातल्या आपल्या गरीब माणसाच्या पाठीशी उभं राहणाऱ्या लोकांच्या बरोबर उभं राहण्याकरता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि माझी विनंती आहे सगळ्या कार्यकर्त्यांना की त्यांनी आता सुधागड सन्मान समितीचे जे कोणी उमेदवार आपले उभे आहेत त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करावा.
सुधागड तालुक्यात फार मोठ्या प्रमाणावर राजकीय घडामोडी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहेत आणि भारतीय जनता पार्टी अक्षरशः भस्मासूर झाल्यासारखं, राजकीय भस्मासूर झाल्यासारखं अनेक कार्यकर्त्यांना इतर पक्षांच्या जवळ घेऊ पाहते. परंतु सुधागडमधल्या स्थानिक उमेदवार निवडून यावा म्हणून सुधागडमधील भारतीय जनता पार्टी वगळता जवळजवळ सर्व पक्ष हे आमच्या सुधागड सन्मान आघाडीच्या सोबत आहेत आणि त्यातलंच आज एक भरीव पाठिंबा म्हणून काँग्रेस आयचे श्री बाबा कुलकर्णी यांनी आज लेखी पाठिंबा ह्या पूर्ण आघाडीला आणि आघाडीच्या उमेदवारांना जाहीर केलेला आहे. त्यांचं पहिलं शिवसेनेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि आघाडीच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे बाबा कुलकर्णी आणि त्यांचे कार्यकर्ते हे जर आमच्यासोबत आजपासून आता कार्यरत झाल्यामुळे आणखीन आमच्या ह्या सन्मान समितीची ताकद वाढणार आहे. आणि आज जो सुधागड तालुक्यातील सर्व मतदारांनी स्थानिक उमेदवार म्हणून स्वतःहून जो पाठिंबा देण्याचा सगळीकडे गावोगावी त्यांचं जे आपल्याला पाठिंबा मोठ्या प्रमाणावर दिसतोय, त्याची निश्चितपणे आणखीन भरीव कामगिरी ह्यामुळे बाबा कुलकर्णी यांच्या पाठिंब्यामुळे होणार आहे.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आजच सुधागड तालुका समन्वय समिती समान सन्मान समितीमध्ये सामील झालेली सुधागड तालुका काँग्रेस पक्ष, आय काँग्रेस पक्ष, या सगळ्यांच्यामुळे सन्मान समितीची ताकद ही निर्विवादपणे सुधागड तालुक्यात प्रचंड वाढलेली आहे. आता ही लढाई कोणासोबत आहे तर खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत युतीमध्ये आहोत, पण तालुका लेवलला काम करत असताना ही भावना नक्की जागृत होते. आमदारकी आली तर मोठा माणूसच आमदार होतोय, खासदारकी आली तरी देखील मोठा माणूस होतोय, पण जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायत ह्या निवडणुका त्या त्या तालुक्याच्या त्या कार्यकर्त्यांच्या, ज्यांनी आमदारकी आणि खासदारकीला मेहनत केलेली असते, अशा कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी असलेल्या निवडणुका म्हणजे ह्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतात. आता ज्यांना इतके वर्ष ज्यांच्या घरामध्ये आमदारकी आहे त्यांना काही काळ राज्याचं मंत्रिपद मिळालं, त्यांनाच राज्यसभेची खासदारकी मिळाली, त्यांच्याच घरामध्ये जे उमेदवार आहेत त्या जिल्हा परिषदेच्या, रायगड जिल्हा परिषदेच्या काही काळ अध्यक्ष होत्या आणि एवढं असून सुद्धा आमची नाळ चाळीस वर्ष ह्या सुधागड तालुक्याशी जोडलेली आहे असं सांगत विकासापासून सुधागड तालुका वंचित राहायला ही गोष्ट सुद्धा ते मान्य करतात. मग आपण जर का चाळीस वर्ष सुधागड तालुक्याशी नाळ जुळलेली असून सुद्धा आपण माझ्या तालुक्याचा विकास करू शकलेला नाही आहात, याचाच अर्थ सुधागड तालुक्याला स्थानिक प्रतिनिधीला न्याय देणं, स्थानिक उमेदवार असणं हे आज सुधागड तालुक्याची गरज आहे असं मला वाटतं.